अर्पिता, या सुखी जीवनाचं कळालं का तीन नियम आहेत.
काय? हम्म. काय?
ते तीन नियम म्हणजे काय ते सांग तुला.
सांगा की.
नियम क्रमांक एक बर का.
हा, एक.
नियम क्रमांक एक म्हणजे तुला सांगतो बर का. पहिला म्हणजे बर का, सुरुवातीला गावाचं खायचं नाही.
बर.
तू म्हणशील गावाचं म्हणजे अख्ख्या गावाचं बरं का, कुणाच्यातलं काय खायचं नाही. नियम क्रमांक दोन,
का उपास आहे म्हणून?
आता तसं नाही का बाई, खायचं नसतं लोकांचं, कळालं का?
मग? मग चहा प्यायचा का नाही?
नियम अगं चहा पण प्यायचा नाही.
का प्या म्हणलं तसं?
का म्हणजे?
अहो, कुंकाला न चहाला कधी नको म्हणून.
अगं तसं नाही का अर्पिता, मी काय सांगतो ते ऐक तुला.
हम्म.
गावाचं कधीच खायचं नाही.
हम्म.
हा, नियम क्रमांक दोन, गावाचं झाल्यावर देवाचं कधी खायचं नाही कुठलं.
हम्म.
म्हणजे देवाचं म्हणजे तू काय म्हणशील, देवाचं म्हणजे गपचीप आणायचं खायचं, तसलं कुठं ना करायचं नाही ते बरं का.
हम्म.
सरळ जायचं आणि खायचं आपल्याला भूक लागली तर, पण चोरून खायचं नाही कधी, कळालं का? आणि तिसरं म्हणजे भावाचं कधी खायचं नाही, कळालं का?
हम्म. हम्म. हम्म.
ही जर आपण तीन वचनं पाळली तर माणूस शंभर टक्के यशस्वी होतो.
हम्म.
हम्म.